Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मंगरूळ कारखाना येथील अडाण नदीच्या काठावर असलेली स्मशानभूमी नदीला आलेल्या पुरामुळे गेली वाहून. यवतमाळ तालुक्यातील मंगरूळ कारखाना येथील अडाण नदीच्या काठावर असलेली एकोणचाळीस आरमध्ये असलेली स्मशानभूमी नदीला आलेल्या पुराच्या पाण्याने खरडून गेली आहे. त्यातील प्रेतांचे सांगाडे पूर्णपणे वाहून गेले आहेत. नागपूर तुळजापूर चौपदरी रस्त्याचे अडाण नदीवरून पुलाचे काम उंच झाल्याने संपूर्ण स्मशानभूमी ही खरडून गेली आहे. त्यामुळे प्रेतांचे सर्व सांगाडे पुराने वाहून गेले आहेत. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी आर्णी तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम वाकोडे.
यवतमाळ तालुक्यातील मंगरूळ या गावामधली स्मशानभूमी अडाण नदीच्या पुरामुळे वाहून चालली. या संदर्भात ग्रामीण पोलिसांना संपर्क केला असता त्यांनी एक दीड वर्षापासून वाहून जात आहे असं सांगितलं, परंतु त्या प्रकारचा कोणत्याही प्रकारचं त्यांच्याकडे नोंद नाही आणि त्यांनी तहसीलदाराकडे माहिती विचारा असं त्यांनी सांगण्यात त्यांच्याकडून सांगण्यात आलं आणि देशमुख साहेब तहसीलदार यवतमाळ यांना कॉल केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि मंडळ अधिकारी दिनेश जयस्वाल जग सॉरी जगदीश जयस्वाल यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी तात्काळ या मशानभूमीची पाहणी करू असं सांगितलं, तरी पण त्यांनी चार दिवसापासून अजून इथली पाहणी केलेली नाही.
यवतमाळ ते आर्णी मार्गावरील या दोन तालुक्याच्या सीमारेषेवरून वाहणाऱ्या अडाण नदीच्या तीरावर मंगरूळवासियांची जुनी स्मशानभूमी आहे. दरवर्षी अडाण नदीला येणाऱ्या पुरांमुळे या ठिकाणची दफनभूमी तथा स्मशानभूमी दरवर्षी मोठ्या प्रमाणात खरडून जाते आहे. या अडाण नदीच्या पुरामुळे खरडून जाणाऱ्या स्मशानभूमीत अनेक सांगाडे या ठिकाणी वाहून गेलेले आहेत आणि अनेक प्रेताचे सांगाडे या ठिकाणी उघडे पडलेले स्पष्टपणे दिसत आहे. या ठिकाणी नॅशनल अथॉरिटी ऑफ हायवे प्राधिकरणाने ग्रामपंचायतला खोटे आश्वासन देऊन हायवे रोड ते स्मशानभूमीपर्यंत पूल देण्याचं खोटं आश्वासन देऊन मंगरूळवासियांची हायवे अथॉरिटीने फसवणूक केली आहे. त्यामुळे हायवेच्या निर्मितीमुळे जुन्या स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी रस्ता नाही. तेव्हा प्रशासनाला आमची एक विनंती असेल की फोरवेपासून तर जुन्या स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी किंबहुना प्रेतयात्रा नेण्यासाठी आम्हा गावकऱ्यांना एक पुलाची निर्मिती करून द्यावी, अशी आमची मंगरूळवासियांची जिल्हा प्रशासनाला विनंती आहे, जेणेकरून या स्मशानभूमीत अडाण नदीकडून होणारी प्रेताची विटंबना थांबेल असं आम्हाला या निमित्तानं वाटतं. तरी आमची ही मागणी तातडीने पूर्ण करावी अशी आमची विनंती आहे.